या ठिकाणी 9 ऑगस्ट निमित्ताने मा फक्त एक बेन गोठी कोला होय आणि मा शिट्टी आवता पेल्लो मा भाषण पारविलोय मा पाय. या ठिकाणी तुम्हा आमा तर्फे आणि या 9 ऑगस्ट निमित्त फक्त जे समाजामध्ये काही गोठी वाईट रीती चालती आणि वाईट रीती चालित कोईतना दीन ती या समाजामध्ये एला ती पालित कोईतना इतर समाज आगडी निसमन को को पडे एक गोठ नेऊ जजवे का जे आपा समाज पाय की को जजवे एक गोठ तुम्हा कोले मा पाय. या ठिकाणी आपण काम करत असताना आपा आखामृत या भारत देशम जे बी जेलमे मा आहे होय ते जेलमे मा आहे आदिवासी समाज 15 लाख मा आहे जेलमे होय मा पाय. ते किहा का जे होय ते का खरे होय खोटे होय ए आपू कोत ना शकता, परंतु एता संख्या वा जर आपा मा आहे जेलमे होय तर ते ते गुन्हागार होय ए कोईतना या सरकार कोला जाय तेलू सरकार रेकॉर्ड होय मा पाय. आज आपण समाज में पालता समाज जे व्यसन होय समाज में जे काही सुखी गोठी चालित रही आज पंढरपूर में झालो आपा बोई पर्याले झालो आणि किंवा एकला जाविलो आपण त्या ठिकाणी होत असताना ए जे गोठी नेऊ जजवे या गोठीवा हो आज केता ते बी व्यक्ती कोर्टा में सल्लू फुसावता आणि त्या नाव पंढरपूर, सोलापूर, सांगली, सातारा वडा वडा गुन्हा दाखल होतो या मापाय. आणि वडा वडा गुन्हा दाखल हुयानंतर त्या पकड वॉरंट आहे, अटक वॉरंट आहे, नॉन बेलेबल वॉरंट आहे, त्या बिना जमितो पकडीत कोईतना पोलीस स्टेशन में केंडीले ऑर्डर नहीं रही है. आणि आम्हा सारखा पुसता की यापो आम्ही किकोत आवे. अरे तुम्हा 12-12 लाख 15-15 लाख तुम्हा केस है पंढरपुरम आणि तेता तुम जात कोईतना तुम्हा आधार कार्ड ती जमा कोईत आवता, जात कोईतना तुम कोराशे कोपो सही कोईत आवता आणि एक बारी सरकार दप्तरी रेकॉर्ड हुए नंतर तुम्हा गुन्हा दाखल हुए है, जेलम गुन्हा दाखल हुए तेलम आपा सारखा पुसता येता तुम्हा को बा परिवार आखो उघडू पडणार होय, तुम 15 लाख हापित कोईत ना शकता. जरी त्या ठिकाणी खोटा गुन्हा दाखल होत आहे तरी पण तुम 15 ठिकाणी तुम 2 लाख होत बी तुम व्यवहार होता आणि जे जाता ती तुम व्यवहार कोईत कोईत ना जेलू व्यवहार ती मजूरले जाऊ जजवे काम कोण जजवे ओ आपासे बी सुकतोय एक जो होता सके बेन जो होता सके उठाक बठाक आखास तोय कोईतले जाते या अर्थ आपा में भी काबीज सुख है ए भी आपू पालो जजवे. आणि मा समाज डाया हा पोलीस प्रशासन अधिकारी वर्ग भी मा विनंती है की आम सरपंच म्हणून काम करत असताना ग्रामपंचायती में नोंद को जजवे आणि ग्रामपंचायत में नोंद कोईत कोईत ना कोटा भी मजूराला जाता तुम त्या मजूर जोपर्यंत नोंद ना होते पोलीस स्टेशन ना आपता तोपर्यंत परस्पर कुठं मुकदम बी मजूर लेत नाही जाऊ जजवे. त्या ठिकाणी गया त्या ठिकाणी आपा पावील आपा बोय आणि आपा समाजापा खूप मोठो अन्याय त्या ठिकाणी हुए है ओ भी पालो जजवे. या ठिकाणी मा टाइम पुरवता ये कोला सारखा भरपूर गोठी होते पण सरपंच परिषदेतर्फे आमो बेन कमी 90 सरपंच तालुका में होय आखा को या समाज कार्यक्रम होय थोडा थोडा काय ते भी जहा जो पुरवाय तो फॉलोअपचा 90 में बेन कमी 50 या ठिकाणी टोलू वल्या. 50,000 आर्थिक सहकार्य जो होय तो कमिटी या ठिकाणी आमु डिक्लेअर कोता आणि आम्हा धडगाव वकील संघातर्फे 6,000 रुपया, एक ना 56,000 रुपया या ठिकाणी या कार्यक्रमा आमु आर्थिक सहकार्य कोता, एक जाहीर को आणि मा बेन शब्द संपावा. आपकी जय, जय आदिवासी, उलगुलान जिंदाबाद, जोहार.